कुठे गेला होता, किती वाजता येणार, बाहेर खाऊ नका, अमक करू नका. हो, हे भानगडी निर्माण होतातच, त्याशिवाय काही हे नसतं. म्हणजे मोकाट जीवन. जोपणा कारणे केली बायको आणि तिने एवढे वाढविले रे. भारूड कळलं का? माझी जोपासना करण्याकरता बायको केली आणि तिच्यातून एवढं निर्माण झालं. कळलं? मग एक नाही बारा भानगडी झाल्या. भांडी आली, चिमटे आले, तवे आले, पोळपाट आले. बाहेर हॉटेलमध्ये गेले, दहा रुपये टाकले की ताट तयार, पान खाऊन मोकळा. भाजी आणली नाही का, झालं. अवघड आहे. तसं संसारामध्ये सुख दुःख असतात. इंद्रचंद्र काय करत होते? छत्र यमपाणी वाहे घरोघरी. हा, म्हणजे यम आल्यानंतर त्याला शिकवलं, तू आलास की माणसाला पाणी पाजावं लागतं, तूच पाणी भर. मी काय खुलासा केला कळलं? यमाला काय काम होतं? रावणाने सांगितलं, ए यमा, हंडे घाण पाणी भर. ते म्हणले, मला एका काम, ज्याच्या ज्या घरात तू गेलास त्याला शेवटचं पाणी पाजायला लावलं, म्हणून तू आता पाणी भर. हा माझा मधली फिल इन the blanks, म्हणजे तुम्हाला नीट कळेल. वायू सर्वदा पुंजे ओसरी. वाऱ्याला काम काय? वाऱ्याला काम म्हणजे हे तुम्ही बघितलं ना सध्या मशीन नाही का, ते असं फुर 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 केलं की, तेव्हा वाऱ्याला काम काय होतं? ते म्हणले, वाऱ्याला जेव्हा अटक केली <laughs> काय काम? ते म्हणले काही नाही, झाडून काढा. मग ते काही नाही, वारं नुसतं घरातून फिरलं की कचरा मेन गेटनी बाहेर, कचरा पट्टीत लगोच असा वाऱ्याचा झोत लावला की डायरेक्ट काय काम दिली. केवढा रावण हुशार आहे हो, प्रत्येकाला काम वाटून दिलं त्याने. विधी तेथे करीत दळाकांड, अश्विनो देव दोन्ही परमळ द्यावे स्त्रियासी. दोन अश्विन अश्विनी कुमार जे होते आणि त्यांना काम काय दिलं बघा. आता अश्विनी कुमार केवढे मोठे देव, त्यांना काम काय तर रावणाच्या बायकांना आणि काय द्यायचं तर फुलं. विचार करू बघा की काय नाही असंच असतं. मोठे मोठे मंत्री बिंत्री अधिकारी झाले ना, I C S officer त्यांना जाऊन फुलं देतात. <laughs> साहेब मॅडम, तिला ढम सुद्धा कळत नाही.
पण आता मॅडम झाल्या, म्हणजे I C S officer सुद्धा फुलं देतात. तसं इथे अश्विनी देव दोन्ही परिमळ द्यावे स्त्रिया लागुनी, विलंब होता अर्धक्षणी दासी धावोनी घुसमसती. काय अवस्था आहे. जरा एक मिनिट उशीर झाला वेण्या बिण्या द्यायच्या. फुलं म्हणजे हे सगळं वेण्या बिण्या अशा वेणीवरचे ते सगळं काम त्यांच्याकडे. जरा अर्धा मिनिट झाल्या की दासी घुसमसायच्या त्या अश्विनी कुमार कुठे गेला आता? वहिनी साहेब वाट बघतायत, कुठे गेला जरा फुलायला? बघा, दासी धावोनी धुमसती, अशा धुमसत होत्या त्याला. मारको केला असे तराळी, बर का, तराळ म्हणजे गावोगावी जाऊन जी दौंडी पिटवतात त्याला काय म्हणतात? तराळ. सटी बाळांची बाळांतीन प्राक्षाळी, स्वट सटवी जी होती जी सगळ्याला त्रास देते, बाळाचं बाळांपण प्राक्षाळी, रात्री जागे आला घराकळी, म्हैसुका बळीशो मैराळ देव कानडे. मैराळ म्हणजे खंडोबा. करी राक्षसांच्या दाड्या खांडे, त्याला काय ठेवलं? दाढी वाढली की कर, खंड खा, खांड वाढली की काढ. गंमत बघा, आरसा न दाखविता जया पुढे. एखाद्या राक्षसाला जर आरसा दाखवला नाही तोच रोकडे बुकली, दनादन मारत होता त्याला. का रे तिकडे कुठे बघतोस, आरसा दाखव. माफ करा, तुमचा कोणाचे देव असतील तर माझा नाईलाज आहे, मी आहे ते वाचतोय, वाईट वाटून घेऊ नका. पण इथे यादी दिली आहे ती वाचायला तर पाहिजे का ना, का सोडून घेऊ? नवग्रहांची पिढा गाडी ते रावणे घातले बांधडी. काय सध्या तुमचं बरं दिसत नाही? अहो काय करावं, सध्या शनी लागलाय मग काय, हा गुरु सध्या वक्री आहे काय, त्यामुळे काही सध्या जमत नाही. नवग्रहाची पिढा गाडी ते रावणे घातले बांधवडी, पायी घालून या बेडी मंचका बुद्धी आडविले. पलंगाला असे नवग्रहाच्या नव पायऱ्या केल्या आणि त्यांच्या छातीवर पाय देऊन भोग भोगण्याकरता जावं. देवळाच्या पायऱ्या नाही. तुम्हाला काय वाटलं? नाही, तुम्हाला असं वाटलं का की रावणाने नवग्रहांना म्हणजे पुष्कळच्या देवळामध्ये नवग्रह बसवतात, का रावणाने काय केलं? आपल्या पलंगाला नवग्रहाच्या पायऱ्या केल्या. राहू केतू शनी अंगारी याची पीडा सुरासुरी, रावणे करोणीय ते पायरी, मंचकावरी वाळू घातू विघ्न राहू न शके दया पडे, तो गणेश होनी बापुडे, गाढवांचे कळप गाडे चौकडे वळीत असे. अवघड आहे सगळं. गणपती बाप्पाला सांगितलं, महाराज हो, त्यांनाही अटक झाली. आता ब्रह्मदेवाला सुद्धा अटक झालेली आहे, हे माहितीये का तुम्हाला? तो त्यांचा आजा. ते म्हणले आजा बिजा काही नाही, देवाच्या बाजूचा आहेस तू, मग तुला काम काय? ते म्हणले पंचांग सांग. म्हणून ब्रह्मदेवाला पंचांग सांगायचं. आता मग कोण राहणार तिथे? हा, अग्निसी आपदा बहुस, रावणाचे मेळे असोस, नाना परीचे स्पर्श दोष, धुई आर्निशी धुपधुपीत. अग्नीला सांगितलं म्हणजे भट्टीमध्ये घातला की कपडा चांगला होतो ना. किंवा अग्नीला सांगितलं आमच्या बायकांची लुगडी आहे ती तू धुवायची. आणि तुम्ही म्हणता अग्निदेव अग्निदेवता अग्निदेवता अग्निदेवता, आणि तिथे अग्निदेवाला कुठे लावलं? उदक क्रियावरुणा हाती व्यंजन सेवे नित्य वसंती, निरोपण सांगावया बृहस्पती. पुष्कळ यादी आहे. हा, राघवा राज्याभिषेकेन ते त्यासी न घडे लंका गमन. मग देवाने सांगितलं, अहो त्याला जर तिथे बसवला तर तो लंकेला येणार नाही. ऐकोनी देवाची विनंती ब्रह्मा विचारी निजचित्ती, राजाभिषेक विघ्नाप्रती ते दृढयुक्ती योजली. आता काहीतरी विघ्न करायला पाहिजे, आपण सगळं अवघड हो. हा, विघ्न कुठे जात? सगळं मंगलाचं मंगल, तिथे विघ्न जातं कसं? पण चरित्र काढायचं असलं म्हणजे हे सुद्धा जावं लागतं, कळलं? चरित्र जर घडायचं असेल तर ही विघ्न सुद्धा तिथे जावी लागतात. आणि मग त्या विघ्नातून देवानी बाहेर काढलं, असं न घडलं तर देवाचं महिमान वाढत नाही. माझं बोलणं कळलं? देव सुद्धा विघ्न आल्यावर मग अहो काय तुम्हाला सांगू, विघ्न आलं देवाने आम्हाला बाहेर काढलं. म्हणजे देवचरित्राचं लौकिक वाढवण्याकरता विघ्न सुद्धा एक पूरक आहे.
ब्रह्मा विचारी निज चित्ती, हा अविद्येची अति लाडकी, कार्यनाशासी निज नेटका, विघ्न करावया राजाभिषेका, विकल्प देखा धाडीला. विकल्पाला सांगितलं, म्हणले जा तू. हा एक लक्षात घ्या, घर कुठपर्यंत चांगलं असतं? जिथपर्यंत कोणाच्याही मनात विकल्प आला नाही तिथपर्यंत. दोन तीन भाऊ आहेत, धाकट्याला नाही तर मधल्याला नाही तर थोरल्याला कुणातरी वाटलं सामान आणायला जातो पण कमिशन खातो बरं. आणि जिथपर्यंत हे तीन भाऊ असतात तिथपर्यंत घडत नाही, पण एखादी आली कैकई किंवा मंदोदरी काय ती मंथरा, की तो विकल्प येतो. आज दहा वर्ष झाली भाऊजी भाजी आणतायत, सामान आणतायत, तुम्ही का आणत नाही? तो म्हणला का पूर्वीपासून कामं करतायत ते आणतायत. अहो तसं नाही, तसं नाही, अहो असा व्यवहार केल्याशिवाय. म्हणून आता असं करा, ते तुम्ही घ्या आणि कागदपत्र लिहायचं त्याला ठेवा, हिशोब द्यायचं ठेवा, आणि हिशोबाने आणायचं तुम्ही बघा. हम्म अवघड असतं सगळं, विकल्प नसतो. एक गोष्ट सांगू का, मध्ये एका गावामध्ये एक राजपुत्र होता आणि एक प्रधान पुत्र होता. हे अत्यंत दोघांचं प्रेम, अत्यंत प्रेम. आणि त्या प्रेमामुळे त्या प्रधान पुत्राच्या नादानी राजाचा मुलगा कुठेही जाऊन बसायचा. राजाला वाटलं हे काही बरोबर नाही, यांची मैत्री तोडली पाहिजे. अनेकांनी अनेक खटपटी केला पण मैत्री काही तुटली नाही, कारण मनात विकल्प आला नाही. त्या गावात एक माळीण होती, ओढी धूर्त. ते म्हणले, राजा तुला काय द्यायचं ते दे, पण मी नक्की गॅरंटेड करतो. ते म्हणले, तू जर दिलंस ना तुला हजारो रुपये बक्षीस देईन, कारण रोज हजारो रुपयाचं लक्ष होत नुकसान होतंय, हा बघत नाही व्यवहार, म्हणून मी किती ठिकाणी बघणार. ते म्हणले काम माझं. अरे भले भले गेले, जाऊ द्या म्हणले, मला माहिती आहे. दोघं असे पारावर बसले होते, त्या प्रधान पुत्राला इकडे बोलवला आणि तसं त्या दरवाजापर्यंत नेला. काय काही नाही म्हणले, सहज आपलं असंच. काय हा चांगलं आहे तुमचं दोघांचं, बरं चाललंय, ते बघून बरं वाटलं, छान चाललंय. झाला गेला, दोन मिनिटं बोलत उभी राहिली.
गेला. काय बोलला? काय नाही, काय नाही. का? आणि ती बोलली कशी? कानावर काय नाही. काय बोलला? काय नाही. तुमचं दोघांचं चांगलं आहे हे बरं वाटलं, हे बोलायला तुला सांग, काहीतरी माझ्या विरुद्ध नक्की सांगितलं. झालं, ठिणगी पडली विकल्पाची. काय घडलं? तिने काही केलं नाही. मनामध्ये विकल्प कसा रुजवायचा एवढं, आणि विकल्पाची ठिणगी पडली की पुढचं काम झालं.